शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी लागू करा, शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी भाजपात आल्यानंतरच कर्जमुक्ती करणार का, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं घायाळ झाल्याचं चित्र. पुढली मोठी बातमी निघते, बीड जालन्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेतीचं मोठं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात अतिवृष्टीचं थैमान, शेतकऱ्यांसाठी मनसे मैदानात, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, मोदी साहेब कांद्याला भाव द्या नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या, कांद्याच्या मुद्द्यावरून शेतकरी आक्रमक, प्रहारतर्फे रस्ता रोको आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, हातातोंडाशी आलेला घास पुरानं हिसकावला, ऊसासह केळी जमीनदोस्त, शेतकऱ्याचं पंचवीस लाख रुपयाचं नुकसान. पुढली मोठी बातमी निघते, सत्ताधाऱ्यांचा बाप शेतकरी असेल तर तातडीनं मदत द्या, पुराच्या मुद्द्यावरून लक्ष्मणराव ढोबळ्यांचा सरकारवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे बारा बलुतेदार संकटात, रोगराई पसरण्याची भीती, तातडीनं उपाययोजना करा, शरद पवारांचा सरकारला आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमाफी ते एकरी पन्नास हजार रुपये द्या, केंद्राची वाट न पाहता राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी तिजोरी रिकामी करावी, जयंत पाटलांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, पुराच्या तडाख्यानंतर बळीराजापुढे पुराव्यांचे संकट, शेतकऱ्यांना बँकेत जाऊन केवायसी करून ओळख पटवून देणं आवश्यक. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आज दसरा पावला, पीएमच्या एकवीसव्या हप्त्याची रक्कम आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.